रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील नावडे येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रेरणेतून व माजी आमदार स्वर्गीय दत्तूशेठ पाटील, माजी उपाध्यक्ष रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या अथक परिश्रमातून बारा फेब्रुवारी एकोणीसशे पासष्ट रोजी परशुराम जोमा म्हात्रे विद्यालयाची स्थापना करण्यात आली. पस्तीस विद्यार्थ्यांनी सुरू झालेल्या या विद्यालयाची पटसंख्या आज सुमारे एकोणीसशे त्र्याऐंशी एवढी आहे. ज्युनियर कॉलेजमध्ये कला, वाणिज्य व विज्ञान या तीनही शाखांमधून विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. नावडे व आसपासच्या परिसरातील विद्यार्थ्यांना तांत्रिक व औद्योगिक ज्ञान मिळावे या उद्देशाने नऊ ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव रोजी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र म्हणजे I T I याची स्थापना करण्यात आली. दोन हजार पंधरा साली विद्यालयाचा सुवर्ण महोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला होता. संस्थेचे अध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या उपस्थितीत सुवर्ण महोत्सव सोहळा साजरा करण्यात आला.
महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी शैक्षणिक चळवळीच्या कामाच्या निमित्तानं जात असतो, पण नावड्यासारख्या ठिकाणी आठ कोटी रुपये उभं करून एक आधुनिक संकुल उभं करण्याच्या संबंधीचा बाळाराम पाटलांचा प्रयत्न हा मला महाराष्ट्रातल्या अन्य ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर आज हे काम त्यांनी चालू घेतलंय. दत्तूशेठ यांच्यानंतर हा विधायक आणि शैक्षणिक कामाचा वसा हा पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न अत्यंत महत्त्वाचे आणि मोलाचे आहेत. तुमच्या
संस्थेचे हितचिंतक, या परिसरातील ग्रामपंचायती, तळोजा एम I D सीच्या परिसरामध्ये असणारे कारखाने आणि या परिसरामध्ये व्यवसाय करण्यासाठी आलेले बिल्डर मंडळी, या साऱ्यांची सांगड घालून सुमारे आठ कोटी रुपयाचा निधी साहेब या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आम्ही जमा करणार आहोत आणि त्याचा अतिशय शिस्तबद्ध चोखंदळ असा विनियोग या शाळेच्या प्रगतीसाठी करणार आहोत. त्यावेळेस ज्या वेळेस आम्ही आपल्याला या शाखेमध्ये बोलवू त्यावेळेस या शाळेचं स्थित्यंतर झालेलं निश्चितपणे आपल्याला वर्षभराच्या नंतर पाहायला मिळेल, असं या कार्यक्रमाप्रसंगी मी आवर्जून नमूद करू इच्छितो.
विद्यालयात पाचवी ते आठवी पर्यंत प्रत्येकी चार तुकड्या असून एकूण चोवीस वर्ग आहेत. विद्यालयात दहावी व बारावीची उज्ज्वल परंपरा आहे. यासाठी माजी आमदार बाळाराम पाटील साहेब हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात. Taloja M I D C लगतच असलेल्या विद्यालयाची भव्य इमारत सर्व भौतिक सुविधांनी सुसज्ज आहे.
विद्यालयाचा परिसर अतिशय प्रसन्न, स्वच्छ, सुरक्षित आणि विद्यार्थ्यांचा विकासास पोषक असा आहे. विद्यालयाला प्रशस्त असलेले क्रीडांगण लाभले आहे. क्रीडांगणावर विविध खेळांचा सराव करून घेण्यात येतो. विद्यार्थ्यांना विनामूल्य कुस्ती प्रशिक्षणही दिले जाते. दररोज सकाळी राष्ट्रगीत, राज्यगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा घेऊन परिपाठ प्रत्येक वर्गामार्फत सादर केला जातो. विद्यालयातील सर्व शिक्षक वर्ग प्रशिक्षित, कुशल व विद्यार्थ्यांशी मिळून मिसळून वागणारा आहे. शिक्षक दररोज नवनवीन पद्धतींचा वापर करून अध्यापनाचे कार्य करीत असतात. विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक, सामाजिक विकास होण्यासाठी विद्यालयात विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा, गायन स्पर्धा, क्रीडा स्पर्धा यासारख्या विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. रयत शिक्षण संस्थेच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयात गुरुकुल प्रकल्प सुरू करण्यात आला. या प्रकल्पांतर्गत दररोज घड्याळी दोन तास जादा तालिका घेतल्या जातात. आजच्या या स्पर्धा परीक्षेच्या युगात आपले विद्यार्थी टिकून राहण्यासाठी त्यांना स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते. त्यासाठी विद्यार्थ्यांकडून वर्षभर विविध सराव परीक्षा घेतल्या जातात. प्रत्येक परीक्षेनंतर विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाते. विद्यालयामध्ये पाचवी स्कॉलरशिप, सहावी होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा, मंथन परीक्षा, सातवी आर टी एस परीक्षा, आठवी स्कॉलरशिप परीक्षा, नववी रयत ऑलिम्पियाड परीक्षा, गणित संबोध परीक्षा यासारख्या स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते. तसेच चित्रकलेच्या एलिमेंटरी व इंटरमिडिएट परीक्षेसाठी मार्गदर्शन केले जाते. आजच्या आधुनिक युगात सर्वच क्षेत्रांमध्ये तंत्रज्ञानाचा शिरकाव झालेला आहे. त्यामुळे बालवयापासूनच नवीन तंत्रज्ञानांची ओळख करून देण्यासाठी विद्यालयात प्रथमच रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर विद्या प्रबोधिनी मार्फत आर्टिफिशियल इंटेलिजन्स या अभ्यासक्रमाची दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षात सुरुवात होत आहे. याची पूर्वतयारी म्हणून सर्वप्रथम शिक्षकांना ए आयचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना विज्ञानामध्ये आवड निर्माण व्हावी तसेच त्यांच्यातील नवनवीन कल्पनांना, सृजनशक्तीला वाव देण्यासाठी विद्यालयामध्ये दरवर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येते. यामध्ये विद्यार्थी अतिशय उत्साहाने प्रकल्प सादरीकरण करतात.
नमस्कार, माझे नाव समीक्षा अरुण म्हात्रे आहे. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव solar solar power energization so system working model आहे.
दरवर्षी एकवीस जून रोजी विद्यालयात योग दिन साजरा केला जातो. विविध प्रशिक्षित योग प्रशिक्षकांच्या मदतीने विद्यार्थ्यांकडून योगाचा सराव करून घेतला जातो. विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व पटवून दिले जाते.
हे असं आहे. त्यानंतर आता हे दाखवलं अनुलोम विलोम, तसं अनुलोम विलोम करायला असं या पालीतनं घ्यायचं, या पालीतनं सोडायचं नाकात.
विद्यालयात सुसज्ज अशी प्रयोगशाळा आहे, जिथे विद्यार्थ्यांना विज्ञानातील नवनवीन संकल्पना प्रयोगाच्या माध्यमातून प्रत्यक्ष अनुभवता येतात. प्रयोगशाळेत विद्यार्थी मार्गदर्शनाखाली स्वतः प्रयोग करत असतात व वैज्ञानिक तत्व समजून घेत असतात. भारत सरकारच्या नीती आयोगामार्फत विद्यालयात सुसज्ज अशी अटल टिंकरिंग लॅब तयार करण्यात आली आहे. अटल टिंकरिंग लॅबमध्ये विद्यार्थी सेन्सर, मोटर, कोडिंग, रॉबोटिक्स या विषयावर माहिती मिळवतात. अटल लॅबमधील साहित्य वापरून विद्यार्थी विविध प्रकल्प तयार करतात. विद्यालयात डिजिटल स्टुडिओ तयार करण्यात आलेले आहे. डिजिटल स्टुडिओ तंत्रज्ञानावर आधारित असे आधुनिक केंद्र आहे, जिथे ऑडिओ, व्हिडिओ, ग्राफिक्स, ॲनिमेशन यासारख्या माध्यमांद्वारे शैक्षणिक साहित्य तयार करण्यात येते. विद्यालयात सुसज्ज असा संगणक कक्ष आहे, जेथे विद्यार्थी स्वतः संगणक हाताळतात. संगणकाविषयी मूलभूत माहिती विद्यार्थ्यांना दिली जाते. इंटरनेटचा वापर, प्रोग्रॅमिंग, कृत्रिम बुद्धिमत्ता इत्यादींचा वापर करण्यास शिकवतात. विद्यालयात आठवी व नववीतील विद्यार्थ्यांसाठी फाली उपक्रम राबविला जातो. फाली उपक्रमात शेतकीविषयक माहिती सांगितली जाते. पिकांची लागवड करणे, त्यांची देखभाल करणे व उत्पादन घेणे याविषयी अभ्यास विद्यार्थ्यांना शिकवला जातो. विद्यार्थी स्वतः यामध्ये शेती लागवड करतात आणि याचा अनुभव घेतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी तेरा जानेवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यामध्ये विद्यार्थ्यांचे नृत्य, गायन, वादन, नाट्य सादरीकरण यासारख्या गुणांना वाव दिला जातो. विद्यालयात सुसज्ज असे ग्रंथालय आहे. ग्रंथालयात विद्यार्थ्यांना वाचनासाठी अनेक पुस्तके उपलब्ध करून दिली जातात. ई बुक सुद्धा वाचनासाठी उपलब्ध करून दिले जातात. दहावी व बारावी नंतर पुढे काय हा प्रश्न विद्यार्थ्यांना अनेकदा पडत असतो. दहावी व बारावी हा विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो. दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन केले जाते. यामुळे योग्य वयात व योग्य वेळेत विद्यार्थ्यांना आवडीनुसार व क्षमतेनुसार करिअर निवडण्यात मदत होते. अशा प्रकारे विद्यालयाची प्रगती होत आहे. दहावी बारावीच्या परीक्षा तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी आपले नाव लौकिक करत आहेत. विद्यार्थ्यांच्या या प्रगतीमध्ये स्थानिक शाळा सल्लागार समिती, माजी विद्यार्थी, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभले आहे.